हनुमान जयंती निमित्तान हनुमानाच्या पाया पडून आलो. दुसऱ्या दिवशी येरवाळीच दूध आणूस गेलो आणि ही कुंभारची आजी भेटली.
काय म्हणलीस?
तुझ्या लग्नात तुला बलिनार.
बलिदार की हो हो.
इसारण नाही, अजिबात इसारण नाही.
हिला भेटून झाल्यावर या वासराबरोबर खेळ करीत बसलो आणि थेट अनवाणी पायानी शेताकडे गेलो.
काल रात्रभर आमच्या उसात पाणी पाजवलं आहे आणि पाणी पाजी पाजी सकाळी पप्पांनी सगळी घोळी काढली आणि ती ही आता आम्ही रस्त्यावर नेऊन टाकणार आहे.
अशी सगळी घोळी पप्पांनी बारदानात बांधून दिल्यानी आणि डोचक्यावरनं घेऊन जाऊन रस्त्यावर सगळी वलपटून आलो. जरा साजरा असं टॉवेल बांधून परत दोन वेळा अशी घोळी वलपटून आलो.
बंद करा आता व्हिडिओ.
तवराच पप्पांनी इकडे बांधावरचं गवात कापून भारा घालताना मला टोमणा मारत्यात कसं.
<laughs> हिडो करली जाय तेव्हापासून कामच तुझा कमी आहे, अजिबात नाही. मम्मी भजन आणि तू हिडो आणि मी हे.
पप्पा म्हणले ते बी मला एका वाटणीन बरोबरच वाटवलं, म्हणून शेवटचं दांडगं गटलं माझ्यावरच वाहून घेतलो.
अरे देवा, शेवटचं घेतलं लईच ओझं होतं. मान वाटलं झालं.
मान माझ्या सीडी हंड्रेडवरनं भुरकन घराकडे गेलो. घराकडे गेल्या गेल्या थंडगार नाचण्याच्या आंबलीवरच ताव मारलो. लगेच आवरून जातलं होतं मामाच्या गावच्या सप्त्यास. जाता जाता म्हटलो कालकुंदीच्या ज्ञानदीप वाचनालयात हे पुस्तक परत करून यायचं. ज्ञानदीप वाचनालयात जाऊन लेखक कल्लाप्पा पाटील सरांची भेट आणि भेटवस्तू घेतलो.
वाचनालयामध्ये दोन हजार पुस्तकं आहेत, चार वर्तमानपत्र, त्याबरोबर दोन तीन साप्ताहिक, सात मासिक आहेत.
मान थेट वाचनालयातनं किनियाच्या सप्त्यास पोचला. दरवर्षी हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आमच्या मामाच्या गावचा सप्ताह असताय. अनायशीच आईतवारी मामांच्या सप्त्याची गोड गोड गोडभात ठुगी खाऊन आलो.
हे आता सगळ्या भाकऱ्या व्यवस्थित केलीस नाही हा, ते असं घालायचं याच्यात देतात आणि म्हणजे हे अंगठी म्हणून असं लिवायचं आहे ते छान.
ह्याला आम्हाला हम्म छान झालं.
मान जरा नव्या जुन्या पाहुण्यांबरोबर माझ्या विना फोटो सेशन झालं. मान तिथनं थेट गेला मामांच्या घराकडे. गेल्या गेल्या बघतोय तर काय, तात्या इकडे हळकुंड झेजरण्यात व्यस्त आणि मामी आणि मावशी दिवशी करण्यात मस्त.
रेडा.
आमच्या घराण्यात मावशीसारखी दिवशी खुनासच नाही, म्हणून कव्व बी एकत्र आलाव की मावशीकडनं दिवशी करून गुण खातावात. दिवशी खाई खाई त्या भब्बनीने माहेरात जाऊन सगळं सुख दुःख वाटून घेतल्याने. मान तात्याच्या जुन्या गाडीवर बसताना मावशी काय म्हणते बघा.
मावशीस बसवून घेतलो, असं गेलो चंदगडची आऊ.
आणि गवळवाडीत गेलो म्हणा.
माने या दोघीसनं रस्त्यापर्यंत सोडून आम्ही आमच्या फोर व्हीलरमधनं घराडे आला. घराकडे आल्या आल्या या मल्हारच्या म्हातारीने डोचकं खाऊन टाकली.
कव वाढणार हा?
तो वाढवू सांग.
कव तुझ्या इच्छेस वाटता तो वार खरं वाढ आमच्या वसात.
औंधच्या वर्षात ठीक आहे.
हो होय वाढ, आम्ही बसला होतोच वाट बघित.
मला संध्याकाळी मम्मीच मिरच्या गोळा करूच मदत केलो.
नको, पडतंय डोळ्या पड्यात अंगावर.
शेवटी पिक्कला पपई काढून विघ्नेशनाने मी फळांवर ताव मारला.
य य य ग.
मक्या चिवडा बघू म्हणून शॅम्पल म्हणून
अरे वा वा, बघा. आम्ही गावाकडे आल्यावर प्रत्येक वेळेस आई मला काही ना काहीतरी आणून देते आणि यावेळेस चिवडा आणून दिली नाही आणि आणि खायचं.
आवडीन खायचं. हम्म.